हरे कृष्णा, मी कृष्णवी. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक 28 बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अर्जुन उवाच दृष्टें स्वजन कृष्ण युत्सु समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुख च परिशुष्यति. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे. तात्पर्य, भगवंतांवर ज्या व्यक्तीची प्रामाणिक भक्ती आहे त्या व्यक्तीच्या ठाई देवी देवता आणि सत्पुरुषांच्या ठिकाणी आढळणारे सर्व सद्गुण असतात. पण जो अभक्त आहे तो भौतिकदृष्ट्या शिक्षण आणि सुसंस्कृती याद्वारे कितीही प्रगत असला तरी त्याच्याकडे दैवी सद्गुणांचा अभावच असतो. अर्जुनाने जेव्हा आपापसात युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित होऊन युद्धभूमीवर आलेल्या आपल्या मित्रांना, सगळे सोयऱ्यांना आणि नातेवाईकांना पाहिले, तेव्हा तो त्यांच्याविषयीच्या करुणेने अत्यंत व्याकुळ झाला. आपल्या सैनिकांविषयी तर त्याला पूर्वीपासूनच सहानुभूती वाटत होती आणि आता विरुद्ध पक्षाकडील सैनिकांचा अटळ मृत्यू पाहून त्याला त्यांच्याविषयीही करुणा वाटली. या प्रकारे विचार करीत असताना त्याच्या सर्व अवयवांना कंप सुटला आणि तोंड कोरडे पडले. त्यांची युद्ध करण्याची उत्सुकता पाहून तो काहीसा आश्चर्यचकित झाला होता. वस्तुतः संपूर्ण समाज आणि अगदी अर्जुनाचे रक्ताचे नातेवाईकही त्याच्याशी लढण्यासाठी सिद्ध झाले होते. या ठिकाणी उल्लेख केला नसला तरी एखादा सहज कल्पनेने समजू शकेल की केवळ अर्जुनाच्या अवयवांनाच कंप सुटत होता आणि मुख कोरडे पडत होते एवढेच नव्हे, तर तो करुणेने अश्रूसुद्धा ढाळत होता. ही लक्षणे अर्जुनाच्या दुर्बलतेमुळे नव्हती, तर भगवंताच्या शुद्ध भक्ताच्या ठिकाणी आढळणाऱ्या सहृदयतेमुळे होती. म्हणून असे म्हटले आहे की यस्यास्ति भक्ती भगवत्य किंचना सर्वे गुणैस्तस्त समासते सुरा हराव भक्तस्य कुतो महद्गुणा मनोरथेनासती धावतो बही. ज्याला पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याविषयी दृढ भक्ती आहे त्याच्या ठिकाणी देवतांमध्ये आढळणारे सर्व सद्गुण असतात. पण जो भगवत भक्त नाही त्याच्याकडे अर्थहीन भौतिक पात्रता असते. याचे कारण म्हणजे तो मानसिक स्तरावरच अडकून पडल्यामुळे मोहमयी भौतिक शक्तीकडे निश्चितपणे आकर्षिला जातो.